हा नमस्कार भाऊ बहिणींनो. बाबा बहिणी, आता जो कोण चालले बॅग म्हणजे आवरतं पसर आवरते ते नीट ठेवते समजा हे.
डबा हे आणखी आवडे.
तर काय आता भाऊ बहिणींनो, आता काम होतं पण ते मग मालक गेला बाहेर. ते म्हणून ते काय म्हणला भावा बहिणींनो, ते म्हणलं की मी बाहेर आलो या सकाळच्याला, म्हणजे उडच्याला या, नंतर 12 वाजता म्हणला. भावा बहिणींनो, 12 वाजता ते जायचं कधी कधी यायचं घरी. मग म्हणलो आज नाही म्हणलं, मग उद्याच्या 8 वाजता येतो म्हणलं भाऊ बहिणी. कोण आकाना भांडे आवरते ठेवते नीट भांडे. डबा आणला का?
डबे ह्या आवडते. बाय. ठेवते सगळा पसारा आवरून भावा बहिणीला. गहू आहे तर पिंकीला नाही म्हणले दळणाला मी. आता कुठं काय ठेवावं काय डोकं चालला नाही माझं. अरे वा वा वा, बसला बरं झालं. आवड्या देतोय आणून मला सामान. या तेलाची किटली आहे. हांड झालं का हांड?
तुझी जाळी निघाली. सगळं झालं का बाहेर? सगळे टिपात ते भांडे भरून ठेवले ते.
आता कुठं आहे?
टिपात टाकलं नाही टिपात. बघ कळशे तिकडे.
अजून करायचं बस असतं काहीतरी डबा बिबा बस.
कुठला?
ते.
हो. ते डबा साखरेचा
साखर आहे का?
पुढे ठेवली. सगळं कशा रिकामा करायला घरी? ते टोपण आधीच फुटलंय का ह्याला?
या आता टोपण कुठं या?
कशाचं?
त्या ह्याच्यात.
हे कोण आहे?
वरून लावलंय का?
हा. हे दोन कळशे राहिले ते. तर हे आता ह्याच्यात ठेवते हा.
वर असतं, वर जागाच नाही.
म्हणजे पाण्याला तर हांडा डेरा हे भरून ठेवलाय. जरी तुला काय वाटलं तरी मग इथं हे कळशा येतं बरं.
टोपण ठेवू बसतोय.
हा, कुठं?
बसतोय की हे?
ते काढू काय उलताना?
हम्म.
उलताना येत आहे.
हम्म.
हो. तर लय ही ऍडजस्टमेंट करून ठेवायला लागणार आहे.
पळी कुठं आहे पळी?
हा?
पळी तिथे ह्याच्यात बाहेर पळी फक्त.
काय करू?
फक्त पळी ह्याच्या आत त्याला.
का?
राहते की लागेल तर. तुमच्या कुठे गेलं काय माहिती? ते तुमच्या माहिती.
तिकडं काय असतं, पिंकीच्या इकडं काय असतं भांडी?
तर मला तर हे समजा ठेवलं पाहिजे होतं.
कुठलं?
भांडे समजा.
समजा कशात ठेवते, राहू दे की. घर कशाला रिकामं करायचं तसं? मिक्सरची भांडी ठेवायला का?
कुठे ते?
ह्या डब्यात करायचं.
बर, तर काय करायचं, मोकळा ठेवून. झोपा गाडी बसते.
त्यात काय बस चंबड सुपर आहे.
शिवती की काय मोकळा राडा हो का? अशी माती बसती बघ, किती माती बसते. काय तिकडे आपले भांडे पायताळ आहे ते जेवायची भांडी आहेत ना तिकडं शिकली हा, असू दे मग.
हं?
ही ना न लागता मिक्सरचं भांडे कशाला लागतंय? काय ते?
तिकडं
किती दोन कळशा मोकळ्या होत्या तरी पण पाण्याला ह्याला कमी पडले तर तुम्हाला.
धन आहे का धन? धन आहे का धन?
नाही.
लागतं लागतं.
ठेवायचं असावं तर माहिती.
घरात कपडे निर्मात टाकली, भांडी घासायला झोप लागली.
हा. बाय झोपलाय.
ते हो.
अजून काय भरायचं?
काय नाही.
दुसरं पातेलं मोठं
आहे की तिकडं भांडे.
का ठेवलेलं?
थांब की ठेवायची ऍडजस्टमेंट करून ठेवायचे ते भांडे, म्हणजे जास्त राडा पण नाही दिसला पाहिजे. हो.
ते ठेवायचं मग त्याच्यावर.
कसं?
त्याच्यावर कशाला पडते तिथं हलवायचं जायचं.
वडा भेटाल का? थांब किती टपरी ठेवायचं डायरेक्ट.
नाहीतर बादल्या बसते.
पाया तुला सांगते माझ्या ते टोचलेलं आहे ते. हो, बादल्या बादल्या एवढ्या बादल्या.
एवढं मोठं घर कसं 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 ते घर आज करोडोचं घर आहे.
हा? हे ह्यात बादल्या ठेवते की तू बादल्या आण. मी
ठेवू दे घरात, काय होतंय आता, एकटंच आहे की.
मी ठेवते की बरोबर कसं ठेवते.
एकट्याला बेड किती फुटतोय बघा.
तिला बेकार कसं.
हे डबा तुला ह्यात गहू आहे तर दळणाला आज नीट करू आपण.
तो मोठा डबा द्या म्हणलं होतं.
कुठला?
तो डबा.
हो.
तो पडायला.
हे त्यात हांडा ठेवलाय, त्यात काय ठेवायचं तुला?
बाजार बाजार.
एकदम ह्यात नाही, हे नाही की ह्या हांडा तुला सांगते गहू पण नाही तर त्यात ठेवायला बी होईल.
हा.
त्यात ठेवलाय ना नेमा बाजार तू.
तो
हे मोठं मग ती मोठा हांडा आहे ना, ते बसायला कशात म्हणून ह्या डब्यात टाकलाय.
होय. पैसे तिकडं वर बसत नाही भांडी बसते की नाही त्या ह्याच्यावर गोष्ट.
नाही. जाळ नाही बसत ते.
नाही नाही ठेवली.
जाळ नाही बसत.
गेल्या वेळेस चार केलते.
अगं पाण्याने असे भांडे झाले ते
ते कधी वर आहे का तो डब्यावर डब्यावर?
कुठले कसे बसल काय?
यात नाही बादली बसणार.
नाही बसत. खालच्यात बसते का मग? तेवढंच आहे का?
नाही, खालच्याच बेतात असतो.
हे सामान नाही तर घरच भरलेलं आहे. बेड, कपाट, ड्रेस सगळे यार. आणि त्यांनाच लय भरलेलंच.
अजून काय राहिले का बाहेर पैकी?
आहे की ते टप केलं.
ते पण काय
टप पातेली.
बघू
बसल्या पैसे तिथे? हा?
हा समजा जरा जाळ्यात लागलं तर यार.
काय ठेवायचं आपल्या मिक्सरचे भांडे नाही का?
बसते की हांड्यात? ते भांडं बसतं का ते?
हा बरं का, आज गोतलं निघायचं नाही.
निघतंय. हे मिक्सरचं भांडे आधी टाका आणि मग वरण
हे टाक, एक एक कळलं टाक कळलं.
हांड्यात टाका की ते.
बरं टाक तुझं.
ठीक आहे.
हा.
जरा पावडर असं
मसाला.
सटाक समजा बरं बरं समजा कटवू नको.
म्हणजे जरी ही झालं ना तर तुला सांगते, आतलं सामान जाळे जरी ही लागलं ना ह्याला, माती किती उडले ना तरी आतलं सामान हे असं राहील.
हा.
काय देत काय उद्याच
म्हणजे
तर ते टाक.
उकळे राहू दे तुलाच बाहेर उकळे राहू दे.
ते टाक साडे साडे
सांडस तुला नाही लागायचं.
टाक साडे.
लाईट भेट होती की बाहेरच.
ते साडे टाक लोकांनी.
कुठे?
कुठे आहे झोपडे. तिकडे टाक. कडकड हा कडक. राहू दे. हा, लय टाक भांडी.
सगळं रॅकच मोकळा करायचं.
काय त्याला करायचं?
बेडमध्ये असली जागा तर बेडमध्ये टाकायची.
हा.
बेडमध्ये जागा असली तर बेडमध्ये टाकायची.
बेड मध्ये नाही ना, त्यात हे भरलंय ना बेड मध्ये, काय गोदडे आहेत ना.
इथं इथं गोधड.
जागा आहे का बेड मध्ये?
ताट हे ठेवायला.
शक्यता असं
आहे तर नाही म्हणत होते मला जागा.
असं.
हम्म? असं.
ताट बसतील, ताट लय सपाट असतील.
सगळं मोकळा केला ते मग ते कसं दिसायचं?
आहे की तर बेड.
एवढं जाऊ दे. कप टाकते, कप. कप न वापरत.
मग फुटत्याला बाय.
दामाला टाकायचं. आता जाऊ दे.
आणि बरं हे बरं कपडे. त्यात बसतो का एक एक बघू आहे ना.
काय
नाही बस.
बसून जाऊ.
तो पण ते पितळाचा तांब्या घे.
तर कुठं आणला ते काय माहिती लग्न काय माहिती. जोडे होतं जोडे.
तर कसली माती झाली हवा.
कसं पाहिजे जोडे.
मी ती माती झाली हक हक आहे का जाळ्या ना. ते बाहेर राहिले.
एवढं पैसे आता एकट्याला एवढं होईल
तांब्या घेतलं ते खरं का असायला पाहिजे होतं, पण आता जाऊ दे बघू परत त्या पितळाचा तांब्या.
हे रॅक रॅक तेवढा पाहिजे होतं.
बारके भांडे नाही का काय खाली? ती डबा फुलपत्र.
डबा राहू दे.
फुलपत्र बी राहू दे.
नको रे.
राहू दे की.
नको. किती गॅस नसला सध्या समजा भांड समजा भांड्या गॅस लागतो.
हम्म. आहे.
गॅस गॅस नसला ना तर भांड्या बसले असते.
हा. हा.
बसते की आता.
गॅसवर गॅस टाकायचं.
ती गॅसवर शेगडी ठेवायची. गॅसवर शेगडी ठेवायची, तिथं भांडी ठेवायची.
भांडी ठेवते मी बरोबर. काय तर आहे का आणायचं आणि टप तो तिथं टाकायचं तो तिथं.
बसते ती आता.
हा.
मिरच्या डालायच्या त्यात.
हम्म. कसली झाली ही माती.
हे खरं झाडायलाच पाहिजे होतं. ही इथं जर आव्या जागा असेल ना, ही काढायला येईल का तुला?
काय?
ही
हे येतंय काढायला.
कुठलं?
ही बेड रॅक.
समजा पडावं लागेल, समजा खुलावं लागेल ते.
काय खोलावं लागतंय? गादी उचलायची, हे वाढायचं बाहेर तुझ्या असं सांग.
हा.
ते वाढत मत मारते, ते मग ते काढ काढ.
ती खोलायला.
नाही नाही, हे असं उघडा येते की.
मग सगळं ओकेच होत आहे का नाही?
हो.
रॅक बी झालं मग.
बरं.
जागा जर असेल ना.
भांडी बसते होत्या त्या, म्हणजे ताटही बसते ते.
लोक नाही तुला का बस.
तिकडे सारा थोडं
कामाला डबा कुठला नेतो काय जरा?
काय?
यो का? आणि त्यो टिफिनचा? त्यातल्या जाळ्या तर काढू, त्याच्या लागते तो कसली झाल्या जाळ्या हे बघितलं का? एकदा घरी साफ केलं मग टेन्शन नाही का नाही. पायात एक दगड माझ्या रात्री टोचल्या, ते माझ्या दुखतोय, फाटलाय अगं पाय.
हो ना, दुखतं तेच ना.
रा, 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 रा.
बघ कसलं झालंय हे ना. मातीच नुसते.
बसते ताट इकडं.
हा ना?
हो, त्या चौरंगावर टाकायचं ताटावर.
ती एक पिशवी असते ना पिशवी.
त्याच्यात ठेवायची काय?
घड्याळ बंद आहे का?
तिथं राडा झाला म्हणजे.
विषय तिला वाईट झालेलं आहे.
बघ बाबा, कसल्या जाळ्या झाल्या तुम्हाला दाखवा. तिकडे आणखी हे सगळं साफ साफ साफसुथरा करायचंय मला.
आता ह्यातली भांडी लागली मला.
झाडून ठेवतो ना, नाही का? असं प्रकरण झालेलं आहे.
लय हाय हो ह्याच्यात.
असं किती झाडाचं आहे असं ठेवायचं. काही घाण झाली आहे हे असं. घड्याळ चालू नाही काय ते?
नाही.
किरसुनी कुठे गेली?
एक टोचली का चालली हो.
हम्म.
बघ असं झालंय समजा जाळ जुळ लागलं तर.
आता ते सगळं साफसुथरा करायचंय आता.
काहीच नाही, लय बेकार झालंय, घर बसली झालंय.
हे पण असे काढायचं.